राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
केडगावमध्ये अशोक लेलँड सर्व्हिस सेंटरच्या शोरूमला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. आज दुपारी चारच्या सुमारास ही घटना घडली आहे. या आगीमध्ये शोरूमचं मोठं नुकसान झालंय. मात्र दैव बलवत्तर असल्यामुळं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यावेळी परिसरातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली. अग्निशमन विभागाच्या विविध पथकांनी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केलेत. या शोरूमच्या शेजारी असलेल्या तिरुपती कार केअर शोरूमला देखील मोठी आग लागली होती. ती आग विझवण्यामध्ये अग्निशमनच्या विविध पथकांना यश आलंय. या आगीमध्ये शोरूममध्ये असलेले विविध स्पेअर पार्ट्स जळून खाक झालेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.